नांदेडमधील सक्रिय गुन्हेगारांवर प्रतिबंध राहावा, अवैध व्यवसायांना आळा बसावा यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशावरून नियमित कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. वारंवार गुन्हे करणारे आरोपी आणि जेलमधून सुटलेल्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांचे चेकिंग केले जात आहे. हेच गुन्हेगार पुन्हा कोणता गुन्हा करत आहेत यावर पोलीस पाळत ठेवत आहेत. गेल्या आठवड्यात एकूण 42 आरोपींना कॉम्बिंग ऑपरेशन अंतर्गत ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. वजिराबाद पोलीस स्टेशन, शिवाजीनगर, भाग्यनगर, विमानतळ, ग्रामीण आणि इतवारा पोलीस ठाणे अंतर्गत हे कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. यामध्ये सर्वाधिक भाग्यनगर पोलीस ठाणे अंतर्गत 15 आरोपींना ताब्यात घेऊन तपासणी करण्यात आली. पोलीस अधीक्षकांच्या या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारांवर वचक ठेवण्यास मदत होणार आहे.